सुरमई आणि पापलेट, इकडे बोंबील.
तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. मी तुमचा लाडका यतीश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपला ब्लॉग नवीन दुसरा ब्लॉग येणार आहे. आपण आज चाललो आहोत अलिबागला. तर ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा आणि बघा मजा मस्ती, पूर्ण माहिती भेटेल अलिबागची या ब्लॉगमध्ये तुम्हाला. तर आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्ही 5 वाजता सर्वजण रेडी झालोय, बाकीचे रेडी होत आहेत, बघू शकता माझ्या मागे. तर चला आता निघालोय आम्ही. आपल्यासोबत 12-12 मेन्सवेअरचे शॉप मालक पण येणार आहेत सोबत, आणि हे आपले शुभम शेठ. तर चला
भेटूया लवकरच.
चलो.
एन्जॉय करा अलिबागचा आपला हा ब्लॉग.
चला.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
हो हो, यांना आज टाइम भेटला का गाडी धुवायला? इथं 6 वाजता निघणार होतो, अर्धा तास लेट, 6:30 वाजल्यात. गाडी निघाली नाही तर लगेच सनरूफ मधून बाहेर. तर चला let's go
गार गार.
Let's go.
go.
वकील बनले बाई.
बघा गावाकडचा नजारा, फुल एकदम गुलाबी थंडी पडली इकडे, फुल फॉग एकदम. नको ना. तर गाईज, कधीही प्रवासाला जाताना प्रेमानंद बाबा यांनी सांगितलेलं आहे की हा मंत्र 11 वेळा बोलायचा असतो. तर आता ते बोलणार आहेत आम्ही.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
नमो नमः. हे असं 11 वेळा बोलायचा.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय.
हरिये शेषनाशाय गोविंदाय नमो नमः. थंडीमध्ये अजून थंडीची मजा घेऊया आपण. हा वाडा भिवंडी रस्ता आहे, इथनं आपण लामज वरून जाणार आहेत, बडोदा हायवे वरून. तर गाईज आता पोहोचलो आम्ही कल्याण बायपास वर.
खूप इथे ट्रॅफिक लागली आहे खारेगाव टोलच्या इकडेच बाजूला. आणि ही आमची दुसरी गाडी इथे. तिथे आता सर्वजण जमलो आम्ही. फुल पब्लिक, तीन गाड्या झालेल्या आहेत. मुंबईच्या इथे आहेत आता आम्ही. आयोजक नियोजक स्वप्नील देसले.
चलो.
तर आता गाडी आपण चेंज केली, आता वॅगनर मध्ये आपण निघालोय.
वॅगनर आणि क्रेटा.
आणि एक नेक्सॉन, एका मागे एक आता निघालोय अलिबागच्या दिशेने. चला गाईज, आता जरा आपण शॉपिंग करूया इथे जाऊन.
Grocery shopping.
Grocery shopping, जे आता काय जेवण बनवण्यासाठी लागेल आपल्याला ते इथनं घेऊया आपण. हो, काय बोलणार दोन शब्द?
दोन शब्द. आता सध्या तरी उत्साह नाहीये, कारण की थोडीशी भूक लागली, नाश्ता आपला झालेला नाहीये.
नाश्ता करूया आता लगेच आपण.
नाश्ता करून त्याच उत्साहाने परत आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
आपण जा आतमध्ये. आपण आता तुम्ही काय दुबईला आलात का? ही शॉपिंग चालू आहे यांची. गेलेली आहे इथं डीमार्टची. ए वैभव यो राईस
हॅलो वहिनी.
तांदूळ कम खूप चांगले क्वालिटीचे आहे तिथे.
त्याला इकडे बोलवतो.
यांची अशी शॉपिंग बघून मला जर वाटते का पूर्ण डीमार्ट खरेदी करणार आहे.
अर्धा तिकडे घेऊ.
कोणी घेतला बघू? बंटीची शॉपिंग तर झालेली आहे लगेच. मामा काय दोन शब्द, कसा काय प्रवास आणि पुढचा आयोजन?
आयोजन सगळा बंटा शेठ आणि वैभव शेठ यांच्याकडे आणि स्वप्नील शेठ या तिघांकडे आहे.
स्वप्नील हा,
बघूया आता काय.
तुम्हाला भूक लागलीच असेल,
आता नाश्त्याची गरज होती, पण काय सध्या ते काय मिळत नाही. बघूया बाहेर निघाले आता काय.
बाहेर निघाल्यावर नाश्ता करूया आपण.
ठीक आहे.
बघा यांची पण इकडे शॉपिंग चालू आहे जोरदार.
लोन घे ना.
काय रे?
हा घे ना, मॅच झाली मग.
हा चला आता आता ठीक.
तर ना शूज पण आपण घेऊ.
किती घ्यायचं? मंडल असले आम्ही घाबरत नाही. 40,000 रुपये आहेत मंडलाकडे, टेन्शन नाही.
मंडळाकडे टेन्शनच नाही. काय घ्यायचं आहे त्यांनी घ्या.
हा बघा ट्रॉली चालक मला
कॉलेज चालत मला
त्यांना सेटअप असा करायला लागेल बाहेर.
बनव ना बाहेर.
आता आपण काजू घेतल्या, चीजवाले काजू. आणि तुम्ही काय घेतला दाखवा हातामध्ये. चीजवाले काजू आणि पिस्ता. हे काय
हे
शेंगदाणा टेस्ट या आहे. मामाने आपल्याला एक डेअरी मिल्क दिलेली आहे मला. चला अजून बघूया आपण काय.
हे आमच्या देवाचं
आणि ही गाडी आपली क्रेटा गाडीमध्ये हा एक पाकिट चालला आहे आणि एक मोसंबी.
आणि हा एक आमच्याकडून मोसंबी यांना चाललाय हो.
मोसंबी लगेच. दुसरी कोण आहे गाडी? या नेक्सॉन मध्ये.
हे नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
नेक्सॉन आले.
गॉगल लावून
चला एक पिस्ता आणि हे चला. चला एक आपल्या वॅगनर आपले आहेत ना. एक आहे वॅगनर मध्ये एक पिस्ता पाकिट. चलो नाश्ता करायला, नाश्ता करूया आता जाऊन. थोडे एकदम चला ना ए पटापट. वडापाव आलेले आहे तिथे. चलता ही आनंद घेऊया आता आपण. तर चला काही आता नाश्ता वगैरे करून आम्ही निघालोय अलिबागच्या रस्त्याला. ड्रायव्हर आता चेंज झालेला आहे, वैभव बसलाय. चलो अलिबाग पोचलेलो आहे. 4 ते 5 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय आता अलिबाग. महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ पोहोचलोय आपण.
मग आधी बुक करायला नको. आता 13 माणसांना तुला काय 8 ना 10 हजार भेटेल का? एवढा समजायला पाहिजे आपल्याला.
आता मी बसलेलो आहे नेक्सामध्ये. ही आपली तिसरी गाडी शुभम शेटची.
केस टाकायला लागेल भजन.
आता रूम शोधा शोध यांना मी आधीच सांगितलेला 2 दिवस आधी की रूम बुक करून ठेवा, पण यांनी काय केली नाही. ते सुपारी पण खूप आहेत.
ते 3.5 तुम्ही जर 3 बोलले तर 3 पर्यंत करेल, पण रूम एकदमच भारी आहे.
तर गाईज फायनली आम्ही हा विला बुक केलाय. चला आतमध्ये रूम दाखवते आता. चौघा जणांना 4 रूम राहणार आहे तिथे. Mango leaf resort.
Line clear करा, लाईन क्लिअर करा. हॅलो हॅलो
चला चला चला. हा कुठं गाईज आपण आलेलो आहो अलिबागच्या फिश मार्केटला. आता इथलं फिश मार्केट बघूया आपण.
नाही
हिचे 1000 रुपये सांगले, 500 ला दोन आहे. अरे पण कमी होती.
आलो आलो.
पापलेट
पापलेट ही 800, दोन्ही घेतलं 1500. जास्त किंमत पण नाही सांगितली. बघ किती पीस आहेत बघ हे.
800 रुपये आणि 1500 रुपये.
ए भाऊ कितीला पाहिजे?
दमन सारखाच आहे इथे पण. बघूया आपण.
अरे ये दोन घे चल.
कशी कशी कशी?
1500 दे चल. दिवसभर मी पण नाही पालता येऊ.
तुम्ही नीट कसं
पण ही आमची खा ते असतं ना बाजार, ते आहेत 11 ते कारू बघून तर जा, काढली ते बघून जा.
कमी होईल घ्या, तुम्ही बोला.
600 रुपये अख्खे का?
मध्ये आहेत भाऊ, चांगल्या भरीव आहेत.
मी काय म्हणतो
तुला चिकन शॉप पण आहेत मार्केटमध्ये.
माकाचा गोळा आहे तो. हाड नाही ना काय.
फायनल काय देतो बोल.
बोल तुला केवढ्याला पाहिजे बोलायचं. मला बोलला मी बोला येतील किती माहिती आहे
क्रॉस.
चला आता आपल्या सुरमईची कटिंग होते इथं.
तशी असा. म्हणजे ना
पातळच कर.
पातळच कर मग.
पातळच केले मी. तेवढं पातळ काय करणार बघा ना. ती गळ्याची असते ना, एक साईड पातळ आहे ती.
बाई फुल स्टॉक घेतलाय.
आई जेवला नाहीये.
860 आहे. हा, प्युअर घेतला 860 आहे. काय काय मिक्स हा 2 किलो आहे ना? हा 2 किलो.
खूप भूक लागली आणि बिर्याणीचा आस्वाद घेऊया आता आणि मग ऍक्टिव्हिटी करूया, आंघोळ करूया.
त्यासाठी जे प्राईज लागेल ते त्याची पूर्ण बक्षिसाची रक्कम माझ्याकडनं असेल.
ते खेळ काय काय असणार आहे ते पण सांगा ना लगेच.
रात्री भाकरी किती लागतील ते विचारून घे ना. ऑर्डर
लागतील का तुम्हाला?
काहीच आता आंघोळ करूया.
मी काय करणार आहे? मी काय करणार आहे पहिला अख्खा
मजा आया. और मैं ये जो मजा है
एन्जॉय तर चालूच आहे बाहेर. आणि आता जेवणासाठी काय काय केलं ते बघूया. रेडी करायचं आहे, मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे इथे. सुरमई आणि पापलेट, इकडे बोंबील, इकडे मटन आहे, इकडे कलिजी टिटा आणि त्या खाली चिकन. तर मॅरिनेशन करतोय चिकन. आता किचन दिलं आपल्याला, अंडी बॉईल करायला ठेवल्यात. इकडे पण आता
कुठे आहे रे?
चला आता आपण
परत घे, परत घे.
पहिला या ठेवू का इथे एक छोटासा सुरमई फ्राय करूया.
नाही, जास्त नको करू. चटणी खाशील तेव्हा मग सांगशील तेव्हा.
ए आला, ए रवा लावायचा आहे का ना?
मग त्याला विचारलंय ना पहिला मंडळाला काय कसं काय ते.
या तिकडे फिरत्यात.
ए, ए, जा ना इकडं मदत करा.
काही कामाच्या नाही. तर मी काय बोलतो, आता एक टेस्ट करून बघा आपल्या.
अरे थांब ना.
कसं काय मसाला?
कपडे नाही घातले ना कुठं
नंबर का म्हणले?
अरे अख्खा नाचलाच तिथं तवा तुला कोण
याच्याबद्दल आपल्याला एक एक ग्लास.
झाले चालू बाबा. मी चिकन चिकन आता आपलं चिकन फ्राय चालू केलेलं आहे आणि सुरमई आपली एक नंबर झालेली आहे. आता एक एक जसं जसं होतंय तसं टेस्ट करूया आपण.
मी थोडी काढलं, तूच काढले ते.
बस बस.
दोन पीस येऊ द्या.
ए, अरे वा, ठेला बसलेत का तुम्ही? दोन प्लेट. जा घरी. पैसे.
हो, त्या बोलायचं.
जाम जाशील लवकर. काय इथं?
या एक पंड्या दादा म्हणून समजले जाणारे आपले दादा. आपल्या सगळ्यांसमोर त्यांनी एक आदर्श ठेवलेला आहे की संगीत खुर्ची कशी खेळावी.
पाया नका पडू बस.
आता पोहाच्या आपला तुला पहिले पहिले आपला बघ, पहिले मराठी
आता ऐक, पहिले मराठी हिंदी, दुसरा काय सांगितलं माहिती का? आता मैंने प्यार किया है, मैंने प्यार किया तीन है.
हा ना, मग ती, हा.
असं नाही का? मैं किया
असं
वाईटच, ओके.
हा.
ला
किती वेळ जायचा?
ब
ला
हा लातडी.
लाटला.
लाट.
100 पाच बोला.
डोंकी ना, तर मग पहिला ला आहे, लय.
ढोलकी. पहिला ला आहे, दुसरा लय.
हा.
लाडला.
लाडला.
आम्ही ए, आमचा ए,
बड़ा हरामी हो बेटा. एक पहिला शब्द सांग, पहिला शब्द तुझ्या पहिला शब्द येतो.
किती अक्षरी आहे? तीन अक्षरी आहे.
तीन अक्षरी.
हा.
फटके सोड.
भूताचा पिक्चर आहे.
भूताचा पिक्चर आहे.
लक्ष्मी.
यो.
मला आठवला.
कंचना.
कांचना.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
कांचना.
Yes.
करत राहा, अक्षरं बोल, काय बोल, काय
कलर आठव. पहिला अक्षर बोल.
ए, बोलायचं.
समजतो तू काय टेन्शन नाही. दोन अक्षरी आहे, त्याच्यात दुसरा शब्द.
पहिला, पहिला, हा पहिला.
हा, पहिला.
तीन अक्षर आहे.
पहिला शब्द तीन अक्षर.
पहिला शब्द अर्धा आहे, अर्धा. नाही रे, ताप ताप ताप.
प्रेम.
अरे कहना क्या चाहते हो?
हृदय.
ठीक आहे, पण काहीतरी सांग आधी.
पुष्पा.
टायमर ठेवायला पाहिजे कारण की
मराठी पुष्पा आहे का?
तसंच राहील.
एवढी ना मग ती मजा येईल ना.
मजा आहे ना, हा.
अपेक्षा केली असती तर
ऍक्टिंग करणार का ते?
काहीतरी सांग ना. अक्षर सांग, अ, ब, ग.
असं आहे ना.
आपण आठवा तो मराठी कुठला आहे दोन अक्षरी?
आपण आठवा. मराठी.
हे बघ, गवत गवतातला.
थांब ए, थांब थांब थांब. तू आठव, दोन अक्षरी कुठला आहे मराठी फक्त त्यामुळे आपण पाच जण मिळून आठवा. थांब थांब, जुना आहे तो पण, जुना पिक्चर आहे.
जुना आहे.
हा.
मराठी.
लक्षात आहे का?
हिंदी आहे. ओके, तीन अक्षरी आहे.
तीन अक्षरी.
कांतारा.
नाही नाही.
नाही नाही, जम्पिंग करते तो. तीन अक्षरी आहे. पहिला अक्षर काय? कशावरून?
कलर वगैरे कोणाचा आहे?
हा. किती जुना पिक्चर आहे? हिरो कोण आहे, हिरो? गोविंदा.
ऋतिक रोशन.
नाचण्यावर डान्सर आहे.
मायकल जॅक्सन आहे.
तसाच कोणतरी हिरो आहे.
म.
म. पहिला पहिला.
दुसरा म आहे.
म.
म ल.
दुसरा.
म आणि ल आहे लास्ट.
लास्टला दोन.
पहिला.
पहिला अक्षर राहिलाय फक्त. कमल.
मन.
कमल, विमल, विमल, कमल.
म आणि ल आहे का? ल ला उकार उकार आहे.
हो, हो, टाइम काय आता?
ल.
ल ला उकार आहे ला.
धमाल धमाल धमाल.
हिंदी. किती शब्द?
अक्षरी.
सलमान खानचा आहे मग.
सनी देओल.
कुस्ती. तीन अक्षरी.
बेचकी.
क्या सीन है, वाह क्या.
हा.
नदी.
पवना.
बाहुबली.
बाहुबली.
काय?
तुला माहित आहे ना, मग सांग.
चल.
सांगू शकतो.
तुझे सगळे प्रयत्न होत चल.
हे थांब थांब, त्याला बोलू दे चल.
मराठी का हिंदी आहे?
तोंड पहिले बंद कर.
हा. दोन अक्षर आहे.
बबलीवर बंटी.
लाल.
आपले बोला.
गवत.
नाही नाही.
बंटी.
लाल.
सुदेश.
लाल ल ब ब ग ब
गवत. गवत.
बागी.
हरा.
पाणी.
बाटली.
बाटली बाटली.
बाटली.
लक्षाचा पिक्चर आहे तो बाटलीचा.
गंगाराम.
हा.
आपला तो
हा. काय नाव माहितीये का त्याचा? हा शेंडी त्याला आहे, तो बाटलीत जातो.
गंगाराम बाटलीचा माहिती आहे हो. त्या महेश फुटाणे पण आहे वाटतं.
हो.
मीला माहित झाला आता.
धडाकेबाज.
धडाकेबाज धडाकेबाज.
मराठी आहे.
मराठी.
किती शब्द आहेत?
नटरंग.
नट. नटरंग.
न न ट ट ट.
ट. पहिला अक्षर ट. किती अक्षरी आहे?
पाच.
पाच अक्षरी. पहिला अक्षर ट आहे.
दुसरा.
दुसरा लावणी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
लावणी.
न ट ट बोलला ना ट.
ट.
न ट.
र.
न ट. हा, न ट दोन अक्षरी पहिला आला.
नट सम्राट.
नट सम्राट.
नट सम्राट. तुला फक्त एकच मेंबर उरलाय तू.
मराठी हिंदी.
तुला चांगला आहे.
मराठी.
पान.
पान हिरवा झाड. हा झा पहिला आहे, पहिला अक्षर झ आहे.
झपाटलेला.
झपाटलेला.
खत्म, bye bye, tata.
Marathi का हिंदी आहे? हिंदी आहे.
आता ठेव ना मध्ये. दोन्ही.
हिंदी आहे, हा.
किती अक्षर?
किती अक्षर आहे? हा.
मी.
छोटू.
मी. तू.
मी तू.
भाऊ.
मी तू भाऊ नाही.
मी तुझा कोण?
हिंदी सांगितलं तरी.
हा नाही नाही थांब ना, नाही नाही, हम आपके
मराठी आहे का हिंदी आहे?
एक भेंडी चढल आता.
मराठी आहे.
नाही नाही.
हिंदी आहे.
ए बोलला, विषय संपला.
हिंदी.
हिंदी आहे. किती शब्द आहेत?
थांब ना, इथं थांब ना.
लपंडाव.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार.
हिंदी होता ना, चुपके चुपके.
अरे किती शब्द आहे?
चू गु. हा, च कितवा आहे? च पहिला आहे का? च पहिला आहे.
किती अक्षरी होता? किती अक्षरी आहे?
चार अक्षर आहे ना? पहिला च आहे.
चुपके चुपके.
नाही नाही, बरोबर.
चुपके चुपके.
ए, सही आहे. यार.
Good morning guys. आणि उठता उठता मला आता 9 वाजलेले आहेत. बाकीचे सर्व झोपल्यात, तरी पण रेडी वगैरे होऊन बघूया आता पुढे बीचवर जायचं आहे.